अभंग क्रमांक 43. कन्या सासुर्‍यासी जाये, मागे परतोनी पाहे. तैसे झाले माझ्या जीवा, केव्हा भेटसी केशवा. चुकलिया माये, बाळ हुरुहुरू पाहे. जीवना वेगळी मासोळी, तैसा तुका म्हणे तळमळी. अर्थ, सासरी जाणारी मुलगी मागे वळून वळून पाहत असते. माझ्याही मनाची अवस्था अशीच झाली आहे. हे विठ्ठला, केशवा, मला केव्हा भेटशील? आईपासून चुकलेले बाळ हुरहुरून पाहत असते. तुकाराम महाराज म्हणतात, पाण्यावाचून मासा जसा तडफडतो तसा मी विठ्ठला वाचून तळमळत आहे. अभंग क्रमांक 44. हाती होऊन दाविती वेणा, करीती लेकीची धारणा. ऐसे धर्म झाले कली, पुण्य रंक पाप बळी. सांडिले आचार, द्विज चहाड झाले चोर. टिळे लपवती पातळी, लेती विजारा कातळी. बैसोनिया तख्ता, अन्नेविण पिडिली लोका. मुठभक लिहणे, तेल तूप साबण केणे. नीचाचे चाकर, चुकलिया खाती मार. राजा प्रजा पिडी, क्षेत्री दुश्चिताची तोडी. वैश्य शूद्र दिक, हे तो सहज नीच लोक. अवघे बाह्यरंग, आंत हिरवे वरी सोंग. तुका म्हणे देवा, काय निद्रा केली धावा. अर्थ, काही लोक मुलीचे लग्न लावताना अगोदर वराच्या लोकांकडून पैसे घेतात, मग मुलीचे लग्न लावतात. अशा प्रकारे ते मुलीची विक्रीच करतात. अशा प्रकारे कलियुगामध्ये अधर्म वाढत चाललेला आहे, धर्म नाश पावत चाललेला आहे, पुण्य क्षीण होत आहे आणि पाप बलवंत होत आहे. अहो, या कलियुगामध्ये ब्राह्मणाने तर आपले आचार सोडून दिले असून ते चोऱ्या देखील करू लागले आहेत व इतरांचे चहाडे ते लावतात. अहो, ते कपाळाला टिळा देखील लावत नाही, पंचांग पाहण्याच सोडून देत आहेत आणि यौवनाप्रमाणे वर्तणूक करून कातडी विजार चालू लागले आहेत. अहो, न्याय देणारा न्यायाधीशांच्या आसनावर बसणारा अन्याय न करणाऱ्या लोकांना देखील पीडा देत आहेत. तेल, तूप, साबण हे आपल्याला किती लागतात ते लिहिण्यासाठी लोक वेळ वाया घालवत आहेत. अहो, ब्राह्मण आता नीच माणसाच्या हाताखाली चाकर म्हणून काम करतात. आणि त्यांच्याकडून काही चुकले तर नीच माणसांच्या हातचा मार देखील ते आता खातात. राजा प्रजेला पीडा देत आहे. अगोदरच दुःखी असलेला शेतकरी त्याने जर शेतसारा दिला नाही तर त्याच्याकडून त्याचे क्षेत्र हिसकावून घेत आहे. वैश्य शूद्र हे लोक तर अगोदरच नीच आहेत, त्यांच्या हातून अधर्म झाला तर त्यात नवल काय आहे? अंतरंगामध्ये लोक वाईट वृत्तीने व काळेबेरेपणा ठेवून हिरवट रंगाचे झालेले असतात व बाह्य रंगाने आम्ही खूपच स्वच्छ आहोत असे ते लोकांना दाखवतात व सोज्वळपणाचे सोंग घेतात. तुकाराम महाराज म्हणतात, देवा, अहो एवढा अन्याय होत आहे तरीही तुम्ही अजून काही का करत नाही? तुम्ही निजला आहात की काय?
उठा, तुमचे ब्रीद आहे, तुम्ही धर्माचे रक्षण करता. मग आता धर्मरक्षणासाठी लवकर धावा. या अभंगामध्ये तुकाराम महाराजांनी त्यांच्या काळामध्ये यवनी राजसत्तेने किती बिकट परिस्थिती निर्माण केली आहे याचे वर्णन केलेले आहे. तसेच समर्थ रामदास यांनी देखील त्यांच्या काव्यरचनांमधून असेच वर्णन केलेले आहे.